सातपूर परिसरातील अशोकनगर येथे सोन्याचे दागिने भांडी पॉलिश करून देतो अशी बतावणी करून एक लाख त्रेपन्न हजार तीनशे रुपयांचे सोन्याचे दागिने हात चलाखीने चोरून नेल्याप्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात दोन अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दर्शना गोयल राहणार अशोकनगर सातपूर यांच्या फिर्यादीनुसार दोन अनोळखी व्यक्तींना त्यांच्या घरी येऊन सोन्याचे दागिने व भांडी पॉलिश करून देतो अशी बतावणी करून फिर्यादी यांचा विश्वास संपादन करत फिर्यादी यांनी सोन्याचे दागिने व भांडी पॉलिश करण्यासाठी दिले असता त्यांची नजर चुकवून एक लाख त्रेपन्न हजार तीनशे रुपयांचे सोन्याचे दागिने घेऊन दोघांनी पोबारा केला. आपली फसवणूक झाल्याचं फिर्यादी यांच्या लक्षात आल्यावर सातपूर पोलीस ठाण्यात त्यांनी धाव घेतली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण, पोलीस उपनिरीक्षक उबाळे यांनी घटनास्थळी जाऊन अधिक माहिती घेतली. सातपूर पोलीस ठाण्यात या संदर्भात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण पुढील तपास करताय. या परिसरातील अनेक सीसीटीव्हीच्या माध्यमातून देखील पोलिसांचा शोध सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.